तर मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक त्रेचाळीस मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील बोध आणि अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे, रघुनायकावीण बोलो नको हो, सदा मानसी तो निज ध्यास राहो. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की, हे सज्जन मना, एक गोष्ट जीवाशी धरून ठेव. जीवनामध्ये स्वतःच्या चांगल्याचा विचार तुलाच करायचा आहे, ज्यासाठी प्रभू रामाच्या नामाव्यतिरिक्त इतर काहीही बोलू नकोस व राम नामाचा ध्यास सदा तुझ्या मनात राहो. मित्रांनो, शारीरिक व मानसिक आरोग्य राखण्याकरिता मन शांत असणं गरजेचं आहे व मनाला शांत ठेवण्याकरिता मनात येणाऱ्या वाईट विचारांवर ताबा ठेवणं गरजेचं असतं, ज्याकरिता आपणच आपल्या मनाला जाणीवपूर्वक चांगल्या विचारांचं वळण लावलं पाहिजे. यासाठी मनात ईश्वर नामाचं सतत चिंतन करत राहणं हा एक उत्तम उपाय आहे. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे सज्जन मन, एक बात पर ध्यान दे. जीवन में अपनी भलाई के बारे में तुम्हें खुद सोचना होगा. इसके लिए भगवान राम के नाम के अलावा और कुछ न कहे और राम नाम की भक्ति सदैव मन में बनी रहे. दोस्तों, शारीरिक और मानसिक स्वास्थ्य बनाए रखने के लिए शांत मन आवश्यक है और मन को शांत रखने के लिए मन में आने वाले बुरे विचारों पर नियंत्रण रखना जरूरी है, जिसके लिए हमें स्वयं अपने मन को विचारपूर्वक अच्छे विचारों की ओर लगाना होगा. इसके लिए मन में निरंतर भगवान के नाम का ध्यान करते रहना एक उत्तम उपाय है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O noble mind, hold on to one thing. You have to think about your own well-being in life, for which do not say anything other than the name of Lord Rama. And may the devotion to the name of Ram always remain in your mind. Friends, a calm mind is essential for maintaining physical and mental health. And to keep mind calm, it is necessary to control the bad thoughts that come to mind, for which we have to consciously set our mind towards good thoughts. For this, constantly meditating on God's name in mind is a good solution.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा.
आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.